नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. हरतालिके पूजेसाठी काय काय सामान लागतं हे मी पहिल्या व्हिडिओमध्ये अपलोड केलं आहे आणि हे आहे पूजेचा दुसरा व्हिडिओ. तर सगळं साहित्य घेऊन आम्ही घरच्याच गाडीने नदीवर निघालो पूजनासाठी. नदीवर गेले तेव्हा तिथे खूप गर्दी होती. त्यानंतर जागा मिळेपर्यंत थांबलो आणि नंतर आम्ही पूजेला सुरुवात केली. पहिले पाण्यामध्ये गौर धुवून घेतली पाच वेळा आणि त्यानंतर रेतीची पिंड करून त्याची पूजा केली. त्यानंतर गौरीला पाच वेळा धाग्याने त्याचे वस्त्र तयार करून त्याला घातले आणि त्यानंतर हार, फूल, बेल आणि ज्या पाच प्रकारच्या जुड्या तयार केल्या होत्या त्या वाहिल्या. आणि त्यानंतर दिवा लावायसाठी घेतला तर दिवा काही लागतच नव्हता, कारण हवा खूप होती. त्यामुळे मी खाली बसून पहिले कापूर लावला आणि त्यानंतर दिवा पेटवला आणि त्यानंतर आरती केली. आरती करून आम्ही पाच जणींना हळदी कुंकू आणि गौरीचं वाण तिथेच दिलं नदीवरच आणि अशा प्रकारे गौरीची पूजा करून घेतली. त्यानंतर तिथे थोडेसे फोटो काढले आणि मग घरी आलो.
Find the real,
घरी आल्यानंतर पहिले घट मांडून मांडून घेतला, त्यानंतर गौरी स्थापन केल्या, आरती केली आणि त्यानंतर पुन्हा घरी येऊन थोडेसे फोटो काढले आणि त्यानंतर असे करत करत चार वाजून गेले आम्हाला.
find the real me.
मग गणपती डेकोरेशनचं सामान आणायचं होतं, त्यासाठी मार्केटमध्ये गेले तर मार्केटमध्ये तीन तास लागून गेले सामान आणण्यासाठी. मार्केटमधला मी काही व्हिडिओ शूट केला नाही. त्यानंतर लाडू बनवायचे होते तर त्यासाठी घरी तूप नव्हतं म्हणून तूप बनवलं आणि मुलांनी डेकोरेशनला सुरुवात केली. तर तोपर्यंत सा साडेबारा वाजले होते. म्हणून मग मुलांना म्हटलं आज काही डेकोरेशन करू नका, उद्या सकाळी करा. म्हणून मग त्यांनी जेवण करून घेतलं आणि डेकोरेशन हे दुसऱ्या दिवशी करायचं म्हणून ठेवून दिलं. अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.